रामकृष्ण हरे. आज आपण संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2175 यावर निरूपण पाहणार आहोत. अभ्रकाचे साठी पंते हाती धरिली पाटी, पंते हाती धरिली पाटी, तैसे संत जगी क्रिया करून दाविते अंगी, क्रिया करून दाविते अंगी. बालकाचे चाली, बालकाचे चाली, माता जाणून पाऊल घाले, माता जाणून पाऊल घाले. तुका म्हणे नाव, तुका म्हणे नाव, जनासाठी उदकी ठाव, जनासाठी उदकी ठाव. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत, कारण भगवान पांडुरंगाच्या चरणी साष्टांग दंडवत. काल आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये कारण लक्ष्मी मातेचा प्रवेश झालेला आहे. म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये त्या गौरीला काल आव्हान केल्याप्रमाणे ती गौरी आपल्या जीवनामध्ये घरामध्ये आलेली आहे. आणि ते घरामध्ये आल्यानंतर प्रत्येकाच्या आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे कोणी आसन जस त्याची असेल त्याच्याप्रमाणे ते आपल्या जीवनामध्ये ते सजवून त्याच्यावर आपलं त्या कारण माता लक्ष्मीला आपल्या जीवनामध्ये बसविलेलं आहे. आज आपण तिथं सर्व कारण पदार्थ तयार करून मिष्टान्न ते मांडणी करून रात्रीच आपल्या जीवनामध्ये सर्व राशी भरून आज आपण आपल्या जीवनामध्ये त्या कारण माता लक्ष्मीला आपल्या जीवनामध्ये भोजन घालण्याचा आपण आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करीत असतो. म्हणून ते लक्ष्मी आपल्या जीवनामध्ये ते भोजन करून तृप्त व्हावी, तिनं आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद द्यावा, असं ही प्रत्येकाची भावना असते. आणि त्या भावनेप्रमाणे आपल्या इच्छेप्रमाणे ती लक्ष्मी आपल्या जीवनामध्ये ते फळ देत असते. असं हे लक्ष्मी कारण निमित्त माझ्या जीवनामध्ये कारण ऑडिओ करण्याऐवजी मी हा व्हिडिओ करीत आहे. म्हणून आता आपण महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये काय म्हणतात ते पाहू. महाराज म्हणतात, अभ्रकाचे साठी पंते हाती धरिले पाटी, पंते हाती धरिली पाटी. अभ्रक, अभ्रक म्हणजे एक लहान मूल जे जन्माला आलं. जन्माला आल्याबरोबर त्या मुलाला त्या आईचा संबंध त्याच्या जीवनामध्ये तुटलेला असतो. कारण ते पोटामध्ये आईच्याच, कारण आई जी श्वास घेते त्याप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये तो श्वास घेत राहतो. आणि ते जन्माला आल्या आल्या त्याच्या जीवनामध्ये कारण त्याला श्वास घ्यायचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये नसतं.
म्हणून त्याला श्वास घेता येत नाही. श्वास घेता येत नसल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये, कारण श्वासाशिवाय हे जीवन नाही आणि त्याच्या जीवनामध्ये ती तकलीफ होते. तकलीफ झाल्या झाल्या ते लेकरू ऑटोमॅटिक रडतं त्याच्या जीवनामध्ये आणि ते रडल्यामुळं ते मोठ्यानं रडतं आणि त्या रडल्यामुळं त्याच्या जीवनामध्ये तो श्वासोश्वास त्याच्या जीवनामध्ये चालू होतो. म्हणजे या शरीरामधील जी रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्या त्याच्या जीवनामध्ये काम करण्यास सुरुवात करतात. त्याच्या मेंदूला रक्तपुरवठा म्हणजे केला जातो. ज्या लेकराला जो रडत नाही तो का रडत नाही? त्याच्या जीवनामध्ये काही कमकुवत असतो, काही त्याच्या म्हणजे कारण आईच्या गर्भामध्ये योग्य वाढ किंवा योग्य त्याची वाढ न झाल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये तो काही रडत नाही, तर ती आई त्याच्या जीवनामध्ये त्याला असं मारून रडविते आणि रडून त्याच्या जीवनामध्ये त्याला त्याच्या जीवनामध्ये त्याच्या पूर्ण श्वास घेण्याची प्रक्रिया म्हणजे त्याला रडविणे हा सिद्धांतच आहे. ते लेकरू डॉक्टरसुद्धा त्याला रडवितात, कारण ते रडल्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये त्याला श्वास घ्यायचं त्याचं ज्ञानच त्याच्या जीवनामध्ये होत नाही. आणि ते एकदा श्वास घेतला की त्याच्या रक्तवाहिन्या चालू होतात, तो श्वास मेंदूला पोहोचतो आणि ते लेकरू त्याच्या जीवनामध्ये मग नैसर्गिक श्वास घेतला जातो त्याच्या जीवनामध्ये. आणि नंतर त्याच्या जीवनामध्ये त्याला म्हणजे भोजन आईच्या पोटामध्ये असताना त्या आईच त्या भोजन त्याला घालीत असते. मात्र भोजन आता कसं करायचं, दूध कसं प्यायचं याचंसुद्धा ज्ञान त्याच्या जीवनामध्ये त्याला नसतं. म्हणून त्याच्या जीवनामध्ये पहिली गुरु कोण असेल तर त्याची आई ही त्याच्या जीवनामध्ये पहिली गुरु त्याची आई आहे. महाराज सांगतात की अभ्रकाचे साठीपंते धरी येली पाटी. कारण इथं महाराजांनी सांगितलं की पंते, पंते म्हणजे पंजोबा. कारण त्या पंजोबानं काय केलं पाहिजे त्यांच्या जीवनामध्ये, आता जे पंजोबा जे घरामध्ये आहेत त्या पंजोबाने त्या लेकराला पाटी घेऊन ते ज्ञान त्याच्या जीवनामध्ये शिकविलं पाहिजे. आता पंजोबा कारण 70-80 वर्षाचा त्यांच्या जीवनामध्ये अनुभव आहे, कारण जीवनाचा अनुभव असलेलं ज्ञान, अनुभूतीचं ज्ञान त्या लेकराला त्याच्या जीवनामध्ये शिकविलं पाहिजे. हे महाराज 350 वर्षापूर्वी या जगाला सांगतात, हा सिद्धांत आहे. मात्र आजकालच्या जगामध्ये कारण त्या मुलीला किंवा त्या मुलाला कारण आई वडीलच नको आहेत, आजोबाच नको आहेत, पंजोबा तर पुढची गोष्ट आहे. त्या पंजोबाची राय किंवा त्या पंजोबाचं कडं ते लेकरू त्यांच्या जीवनामध्ये द्यायला सुद्धा तयार नाहीत. ही शोकांतिका आहे. मात्र ते जे आई वडील आहेत त्यांच्याकडं पूर्ण ज्ञान नाही, अनुभवाचं ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये नाही. मात्र त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या लेकराला कलेक्टर करायचं आहे, मोठं करायचं आहे, डॉक्टर करायचं, इंजिनियर करायचं, हे सर्व स्वप्न त्यांच्या जीवनामध्ये पाहतात. मात्र महाराज सांगतात की ते ज्ञान त्यांच्याकडं नाही. अनुभूतीचं ज्ञान कोणाकडं आहे? पण कारण पंजोबा नसेल तर आजोबा, अनुभूतीचं ज्ञान आहे. त्या अनुभूतीच्या ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये पाठी घेऊन त्या लेकराला शिकविलं जातं, शिकवावं लागतं. आणि ती शिकविण्यासाठी महाराज सांगतात तुमच्या जीवनामध्ये ते लेकराला ज्ञान तर शिकवावं लागतं, कारण ते शिकविल्याशिवाय ते ज्ञान त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये त्या शिक्षणासाठी काही उपाय आपल्या जीवनामध्ये करावे लागतात, काही नियम आपल्या जीवनामध्ये पाळावे लागतात. महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये आता त्या लेकराला तुम्हाला घडवायचं आहे, त्या पंजोबाला, त्या नाताला त्याच्या जीवनामध्ये घडवायचं आहे. तर त्या पंजोबाला, त्याच्या आजोबाला, त्याच्या आईला, त्याच्या सर्व घरातल्या माणसांनी त्याच्या जीवनामध्ये कसं वागलं पाहिजे, कारण त्यांच्या जीवनामध्ये सत्व गुण त्यांच्या जीवनामध्ये स्वतः आचरण केलं पाहिजे. जोपर्यंत हे स्वतः आचरण करून त्या लेकराला शिकविणार नाहीत तोपर्यंत ते ज्ञान त्या लेकरापर्यंत पोहोचणार नाही किंवा ते ज्ञान त्या लेकराला प्राप्त होणार नाही किंवा ते लेकरू तुमच्या जीवनामध्ये तसं घडणार नाही. कारण का? कारण तुमच्या जीवनामध्ये अनुभवाचं ज्ञान, तुम्ही आचरण वेगळं आहे तुमचं आणि तुम्ही त्या लेकराला ज्ञान वेगळं देता, तसं या जगामध्ये घडू शकत नाही. याच्यावर मी उदाहरण देतो, कारण महाराजाचं लोहगावला कीर्तन होतं आणि लोहगावला कीर्तन असताना महाराज त्या कीर्तनाला तिथं गेलेले आहेत. मग एक गरीब घरची बाई तिथं आलेली आहे आणि ते महाराजाला सांगते, कीर्तन झाल्यावर महाराजाच्या पाया पडते आणि महाराजाला सांगते की माझा मुलगा काही केल्या रात्रंदिवस गुळच खातो, गुळाशिवाय दुसरं काही त्याच्या जीवनामध्ये मागतच नाही. त्याला गुळ नाही दिला तर दोन दोन दिवस तो उपाशी राहतो, मात्र गुळ दिल्याशिवाय, त्या गुळाशिवाय त्याच्या जीवनामध्ये जेवणच करीत नाही किंवा नुसता गुळच खातो. मी सांगून सांगून त्याला कटाळले, त्याचे बाबा सांगून कटाळले, पण त्याच्यामध्ये काही फरक पडायला तयार नाही. तुम्ही जर थोडे दोन शब्द त्याला उपदेश केलात तर महाराजाला म्हणतात की तो त्याच्या जीवनामध्ये काहीतरी फरक पडल. हे बोलणं बाईचं ऐकून त्या महाराजांनी काय केलं, त्या मुलाला थोडं बाजूला घेतलं आणि त्याच्या कानामध्ये सांगितलं की बाळा गूळ खाऊ नको, गूळ हे तुझ्या जीवनामध्ये शरीरासाठी चांगला नाही. एवढाच उपदेश केला आणि बाईलाही बाजूला घेतलं आणि बाईला सांगितलं की बाई तुम्ही तुमच्या जीवनामध्ये गूळ खायचं सोडून द्या, तुमच्या घरातल्या प्रत्येक मनुष्याने त्यांच्या जीवनामध्ये गूळ खायचं सोडून द्या, असं महाराजांनी तिच्याही कानामध्ये सांगितलं आणि महाराज निघून आले.
महिनाभरामध्ये थोडा थोडा त्याच्या जीवनामध्ये गूळ कमी होत गेला. 3 महिन्यामध्ये त्या मुलानं कतई गूळ खायचा त्याच्या जीवनामध्ये सोडून दिला. योगायोगानं परत लोहगावला महाराजाचं परत कीर्तन तिथं परत झालं. त्यावेळेस ती बाई महाराजाला कळालं की महाराजाचं कीर्तन आहे म्हणल्यावर त्या लेकराला घेऊन ती बाई महाराजाच्या कीर्तनाला गेलेली आहे. तिथे गेल्यानंतर महाराजाचं कीर्तन ऐकलं त्या नातानं आणि त्या दोन म्हणजे त्या लेकानं आणि त्या बाईनं, आणि पुन्हा साष्टांग दंडवत घातला. महाराज, माझ्या मुलानं गूळ सोडून दिलेला आहे, माझ्या जीवनामध्ये आनंद झालेला आहे, कोणता उपदेश केला त्या मुलाला, असं ती बाई त्यावेळेस विचारते. महाराज सांगतात का कोणता उपदेश केला नाही, त्या मुलाला सांगितलं बाळा तुझ्या जीवनामध्ये गूळ खायचं सोडून दे, तुम्हाला सांगितलं तुमच्या जीवनामध्ये गूळ खायचं सोडून द्या, आणि माझ्या जीवनामध्ये मी 3 महिने झालं मी गूळ खायचं सोडून दिलं, म्हणून तो लेकरू त्याच्या जीवनामध्ये गूळ खायचं सोडून दिलेलं आहे. म्हणून आधी करावे नंतर जगाला सांगावे, हा शास्त्र सिद्धांत आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, तैसे संत जगी क्रिया करून दाविती अंगी, क्रिया करून दाविती अंगी. या जगामध्ये जे संत आहेत ते संत काय करतात, त्यांच्या जीवनामध्ये स्वतः आचरण करतात आणि स्वतः आचरण करून त्यांच्या जीवनामध्ये स्वतःची अनुभूती त्यांच्या जीवनामध्ये सांगत असतात. ते त्यांच्या जीवनामध्ये पाठांतर करून सांगत नाहीत आमच्यासारखं, कारण त्यांच्या जीवनामध्ये स्वतः अनुभव घेतात आणि अनुभवाचं ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये सांगत असतात. आणि त्यांच्या जीवनामध्ये आचरण करीत असताना तंतोतंत शास्त्रानं सांगितलेल्या नियमाप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये ते आचरण करीत असतात. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी स्वस्वरूपाची ओळख त्यांच्या जीवनामध्ये करून घेतलेली असते. त्या भगवंताचीही प्राप्ती त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी करून घेतलेली असते आणि त्यांच्या जीवनामध्ये अनेक अनुभव त्यांच्या जीवनामध्ये आलेले असतात. त्यांच्याही जीवनामध्ये, संताच्याही जीवनामध्ये एकदम काही त्या भगवंताची प्राप्ती त्यांनाही झालेली नसते. त्यांनाही चुकीच्या मार्गानं सल्ले मिळालेले असतात, त्या मार्गाने त्यांच्या जीवनामध्ये गेलेले असतात, त्याचे परिणाम त्यांनीही त्यांच्या जीवनामध्ये भोगलेले असतात. परत ते मार्ग सोडून देऊन चांगल्या मार्गाने जे संत आहेत, जे सत्य सांगणारे आहेत, या जगामध्ये लय बोटावर मोजण्या इतके तुमच्या जीवनामध्ये सत्य सांगणारे माणसं, आचरण करून सत्य सांगणारे माणसं तुम्हाला या जगामध्ये बाजारामध्ये मिळणारच नाहीत. माझ्या जीवनामध्ये मी बार बार सांगतो, उभ्या बाजारात कथा हे तो नावडे पंढरीनाथा, अवघे पोटासाठी सोंग, तेथे कैसा पांडुरंग. जे लाख रुपये, 10 लाख रुपये, 5 लाख रुपये किंवा 5,000 रुपये जे घेऊन त्यांच्या जीवनामध्ये जगाला ज्ञान सांगतात ते संत नाहीतच. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला संत ओळखण्यासाठी, संत हे बाहेर तुमच्या जीवनामध्ये, कारण ते योगायोगाने तुमच्या जीवनामध्ये त्यांची भेट होत असते. त्यांची संगती अत्यंत दुर्लभ आहे, त्यांचा सल्ला आपल्या जीवनामध्ये अत्यंत दुर्लभ आहे. ते त्या जगाला कळू देत नाहीत. कारण म्हणून ज्ञानदेव म्हणे साधूचे लक्षण अंतकाळी आपण वेगी पहा. साधू हा त्याच्या जीवनामध्ये अंतकाळीच आपल्या जीवनामध्ये कळत असतो. आणि आपल्या जीवनामध्ये हे जे साधू नसणारे आहेत, जे कारण त्यांच्या जीवनामध्ये कारण पांढरे शुभ्र कपडे घालतात, बोलायला पटाईत असतात, कारण त्या बगळ्यासारखं, बगळा जसा बकध्यान करी दाबी सोंग मत्स्य मारी, तुका म्हणे सर पडोले तैसा कते माझे कोले. या जगामध्ये असे किती टक्के महाराज असतील तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आत्मपरीक्षण करा. तुम्ही त्यांच्या मागं आहात का कुणाच्या मागं आहात? तुमच्या जीवनामध्ये संत हे शोधावे लागतात तुमच्या जीवनामध्ये. हे तुमच्या जीवनामध्ये असे सहज ते मिळत नाहीत, ते बाजारामध्ये येत नाहीत. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण कसं करतो, ते बगळा जसा पांढरा शुभ्र कपडे घालून कारण त्या तळ्याच्या काठावर उभारतो, त्या तळ्यामधील माशाला, खेकड्याला, सगळं सगळं त्या तळ्यामधील प्राण्याला वाटतो किती मोठा साधू आहे आणि याचं दर्शन करावं म्हणून ते जातात. गेलं की त्याच्या जीवनामध्ये गट देण्या गिळतो. तसे हे आजकालचे जे संत आहेत तुमच्या जीवनामध्ये त्याच्या मागे गेलात तर ते तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ते ओढून घेतात आणि तुम्हाला त्यांचंच पटायला लागतं. आणि आधर्माने तुमच्या जीवनामध्ये मग तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये कारण आधर्मानंच वागता आणि तुम्हाला त्या सत्याच्या बाजूने तुमच्या जीवनामध्ये तुमचं मन, तुमची बुद्धी तुमच्या जीवनामध्ये झुकली जात नाही. म्हणून शेवटी आपल्याला भोगायचे ते कर्म भोगावंच लागतं. मग या 84 लक्ष योनीला आपल्या जीवनामध्ये येवंच लागतं, असं महाराज <clears throat> अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बालकाचे चाले माता जाणून पाऊल घाले, माता जाणून पाऊल घाले. <clears throat> कारण आता इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. आता बालक जसा चलतो त्याप्रमाणे आई तिच्या जीवनामध्ये चालत असते. फक्त त्या बालकाचा कारण तोल जाऊ नये म्हणून ती छोटे छोटे पावलानं फक्त दोन्ही कोण हात धरते आणि त्या बालकाच्या मागं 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 त्याच्या जीवनामध्ये चालत राहते आणि त्या बालकाला फक्त पडू देत नाही तिच्या जीवनामध्ये, कारण तिचं प्रेम असतं. बालकाचे चाली माता जाणूनी पाऊल घाले, कारण ते प्रेमानं तिला चालायला तिच्या जीवनामध्ये कौतुक वाटतं आणि त्या कौतुकामध्ये, त्या आनंदामध्येच ती माता त्या बालकाच्या त्याच्या जीवनामध्ये ती जगत असते किंवा तिला आनंद तिच्या जीवनामध्ये गगनामध्ये मावत नाही ती बालक चालायला. असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नाव जगासाठी उदकी ठाव, <clears throat> जगासाठी उदकी ठाव. कारण इथं आता शेवटचं उदाहरण महाराजांनी नावेचं दिलेलं आहे. आता नाव कशी आहे, ज्याला आता नदीला भरपूर पाणी आलेलं आहे आणि त्या पाणी आल्यानंतर या काठाहून दुसऱ्या काठावर ज्याला जायचं आहे त्याच्यासाठी नाव तिथं रेडी आहे, ते नावाड्या तिथं रेडी आहे. ज्याला जायचं आहे त्याला तो नावाड्या त्या नदीच्या पाण्यामधून, ती पाणी असं नदी भरून वाहिलेली आहे, त्या नदीच्या पाण्यामधून म्हणजे या काठाहून दुसऱ्या काठावर त्याच्या जीवनामध्ये घेऊन जाऊ शकतो. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं आहे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, कारण ही भवनदी, कारण ही जन्म मरण रूपे जे आपल्या जीवनामध्ये भवनदी लागलेली आहे, कारण हे जन्म आणि मरण, जन्मलं की मरायचं, कारण मेलं की परत जन्मायचं, हे आपल्या जीवनामध्ये हे जी चक्र लागलेलं आहे, या नदीमधून आपल्याला तरून जायचं असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये संताला शरण जावं लागतं. संताच्याच मागं तुमच्या जीवनामध्ये, संताला तुमच्या जीवनामध्ये ओळखावंच लागतं. तुम्ही जे हे बाहेर बाजारी संत आहे त्याच्या मागं तुमच्या जीवनामध्ये लागू नका. मी बार बार माझ्या ऑडिओमधून सांगतो, माझा ह्याच्यात काही, कारण त्यांच्याबद्दल माझा विरोध नाही आणि तुमच्याबद्दलही माझ्याबद्दल तसं काही नाही, कारण तुमचा उद्धार करण्यासाठी त्यांना लाख नाही 10 लाख रुपये तुमच्या जीवनामध्ये द्या, पण तुमच्या कल्याणासाठी जे संत आहेत त्या संताला तुमच्या जीवनामध्ये शरण जा, त्या संताचं तुमच्या जीवनामध्ये दर्शन घडू द्या. कारण संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, एवढी ताकद त्या संताच्या स्पर्शामध्ये असते. मग आपल्या जीवनामध्ये हे जे स्पर्श होतो हे बाहेरल्या संताचा, तुम्हाला एवढं बी तुमच्या जीवनामध्ये लक्षात येत नाही. मला वाटतं तुम्हाला भगवंतानं डोळे दिलेत, पण तुम्ही उघडे डोळे ठेवून तुमच्या जीवनामध्ये बघत नाहीत. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला हे संत या जगामध्ये कळत नाहीत आणि खऱ्या संताकडं तुमचं प्रारब्धही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जाऊ देत नाही. म्हणून आपल्या प्रारब्धाला कारण ढकलून आपल्या जीवनामध्ये संताकडे गेलं पाहिजे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घेतलं पाहिजे. परत महालक्ष्मीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या जीवनामध्ये, कारण सदैव लक्ष्मी नांदो, सुख समाधान शांती शांती आपल्या घरामध्ये नांदो, हीच भगवान पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.